अबकी बार 400 पार, 400 पार नाही 411 सीट येतील, हे माझी नक्की आहे, माझी खात्री आहे.
की मोदी संविधान हटवणार आहेत वगैरे, तर त्याबद्दल कोण जरा माहिती सांगेल का? तर नरेंद्र मोदी पंतप्रधान व्हायचं अशी बऱ्याच इच्छा आहे, पण तुमची इच्छा काय आहे?
मोदीच्या शब्दाला आज मान आहे.
आणि यांनी जी मुद्दा काढला की बाबा मंदिर कशाला, मंदिराऐवजी
ज्या वेळेस काँग्रेस सरकार होतं, मरोड्याला एक टोल होता.
भाजप हा कधीच हिंदू मुस्लिम करत नाही, कारण आपला देश स्वातंत्र्य झालं.
त्याने आमच्या भागातील पाण्याचा प्रश्न सोडवू शकले नाहीत, एक रुपयाचा निधी देऊ शकले नाहीत. केवळ मुंबई आणि दिल्लीमध्ये वाऱ्या करायच्या.
या मंगळवेढा तालुक्यातील सलगर बुद्रुक गाव आहे. तर या ठिकाणी आपण लोकसभा निवडणूक संदर्भात काही प्रश्न विचारासाठी या ठिकाणी आलोय. तर सर, तुमचं काय नाव?
माझं नाव तानाजी जाधव.
तानाजी जाधव म्हणून या ठिकाणचे प्रतिष्ठित नागरिक आहेत, त्यांना आपण निवडणुकीबाबत विचारूया की आता सध्या लोकसभा निवडणूक चालू आहे, तर देशाचे पंतप्रधान कोण व्हावं असं तुम्हाला वाटतं?
आता जर गेल्या 10 वर्षामध्ये मोदी साहेबांनी जे काम केलंय ते काम बघितलं तर आज लहान मुलगा सुद्धा म्हणतोय की मोदी साहेबाशिवाय देशाला पर्याय नाही.
तिकडे बघा.
त्यामुळे मोदी साहेब हे 100% पुन्हा एकदा तिसऱ्यांदा हॅट्रिक करून पंतप्रधान होणार आहेत. आणि आमच्या इथली भागातली जनता सुद्धा मोदी साहेबांच्या मागे खंबीरपणे उभे आहे.
हे जनता तर म्हणते की मोदी साहेब हिंदू मुस्लिम हिंदू मुस्लिम करते, त्यावर तुमचं काय मत आहे?
हा, त्याबरोबर मला बोलायचं आहे, मोदी साहेबांचं 10 वर्षातलं काम बघितलं. आता मोदी साहेबांनी ज्या योजना आणल्या, आता आमच्या ग्रामपंचायत लेवलला घरकुल आम्ही देतोय मोदी साहेबांचं मोदी आवास म्हणून, जे आम्ही हिंदूंना देतोय ते मुस्लिमांना देतोय. आम्ही जे मोदी साहेबांनी 5-5 किलो जे प्रत्येक व्यक्तीला रेशन मिळतंय ते हिंदूंना मिळतंय, मुस्लिमांना मिळतंय. एखाद्या योजनेचा लाभ असू द्या, आयुष्यमान भारत कार्ड असू द्या, ते 5 लाखापर्यंत मोफत उपचार आहेत, ते हिंदूंना मिळते ते मुस्लिमांना मिळते. हे हिंदू मुस्लिमांचं राजकारण करण्याचं काँग्रेसचं काम आहे. त्याने आजपर्यंत जातीच्या धर्माच्या नावाखाली जे मतदान आजपर्यंत हे केलंय ते धर्माधर्मा जातीच्या नावावरच त्यांनी मतं मागितलेत. आणि मोदीसाठी 124 करोड जनता हा मोदींचा परिवार आहे. त्यामध्ये हिंदू असू द्या, मुस्लिम असू द्या, कोणीही असू द्या, तो सर्वच मोदींचा परिवार आहे. मोदींनी काय फक्त हिंदूंनाच आमचा परिवार मानलं नाही, 140 करोड देशामध्ये जनता आहे, तोच मोदीचा परिवार आहे. त्यामुळे हे काय चुकीचं आहे की मुस्लिम च्या बाजूने मोदी साहेब नाहीत असे. आता जम्मू काश्मीरची अवस्था आज बघताय तुम्ही. जम्मू काश्मीरमध्ये आजपर्यंत मुस्लिमांना भडकावून दगडफेक करायला हवं ते काँग्रेसचं काम होतं, परंतु आज जम्मू काश्मीरमध्ये जो विकास होतोय तो केवळ मोदीजींच्या धर्मनिरपेक्ष तत्वामुळेच होतोय असं मला वाटतंय.
आणि बरेच जण असं म्हणतात की मोदी बाहेरच्या देशात आपला देश सोडून बाहेरच्या देशात फिरते, त्याचा आपल्याला काय फायदा आहे का?
हा, त्याचं सांगतो तुम्हाला, आज ज्या मोदी साहेबांना 2005 मध्ये अमेरिकेसारख्या देशाने विजा नाकारला होता, बंदी होती, तेच अमेरिका देश आज मोदी साहेबांना पायगड हाताळताना बघितलंय. प्रत्येक देशाचा आज परराष्ट्र धोरण आहे ते मजबूत करण्याचं काम मोदीजींनी केलेलं आहे. मोदीजी फक्त बाहेरच्या देशामध्ये फिरायला जातात असा विषय नाही. आज तुम्ही स्पेन आणि रशियाचं युद्ध बघितलं, त्या युद्ध आजपर्यंत जगामध्ये कधी घडलं नव्हतं. आपल्या भारतातले लोक सोडवण्यासाठी मोदीजींनी ते युद्ध 3 तासासाठी थांबवलं. मोदीजीच्या शब्दाला आज मान आहे आणि मोदीजींना प्रत्येक देशामध्ये आज मोदीजींनी छाप सोडलेली आहे. आपलं भारत असू द्या किंवा इतर देशामध्ये मोदीजींनी जी छाप सोडलेली आहे किंवा जे परराष्ट्र धोरण आहे त्याचा आज परिणाम आपल्याला दिसतात.
सोलापूर लोकसभेला कोण निवडून यावं असं तुम्हाला वाटतं?
100% यामध्ये वाद नाही, राम सातपुतेच हे निवडून येणार आहे. त्याचं कारण पण असं आहे की आज केंद्रामध्ये मोदीजींची सत्ता येणार आहे हे लहान मुलगा सांगतोय. जर आपल्याला, आम्ही शिक्षित मतदार आहे, आम्हाला जर खरोखर विकास करून घ्यायचा असेल तर केंद्रातलं जे सरकार आहे, राज्यातलं जे सरकार आहे, ते सरकार जर खासदार त्या विचाराचा जर आपण हे सोलापूरमध्ये आणला तरच आमचा विकास होऊ शकतो हे आम्हाला माहित आहे. त्यामुळे इथं 100% राम सातपुतेच विजयी होणार आहेत.
आणि प्रणितीताई सोलापूरचे आणि राम सातपुते बाहेरचे आहेत असं एक जरा चर्चा चालू आहे.
हा, मला त्याबद्दल बोलायचं आहे की तुम्ही प्रणितीताई शिंदे मूळ कुठल्या आणि आता सुद्धा ते फक्त 4 दिवसासाठी सोलापूरचे येतात. मी सोलापूरची लेक म्हणून मतं मिळत नसतात. मग आम्हाला या मतदारांना आम्हाला सगळ्यांना माहित आहे, आमची लेक जर सुरक्षित राहायची असेल तर आम्हाला केवळ आणि केवळ बीजेपीला मतदान करायला आमची इच्छा आहे.
maharashtra तील सोलापूर जिल्हा, सोलापूर जिल्ह्यातील मंगळवेढा तालुक्यातील सलगर गाव आहे, या ठिकाणी आपण आलेलो आहे. दोन्ही पक्षाचे म्हणजे सर्व पक्षाचे या ठिकाणी नागरिक आहेत.
असू दे मग, तुम्ही घेणार आहे ना, मग तुम्ही
तर आपण या ठिकाणी तुमचं काय नाव दादा?
शरद परकाळे.
काय घाबरता मग एवढी बाईट द्यायला?
शरद परकाळे आपल्या एक विचार व्यक्त केले या देशाचे पंतप्रधान कोण व्हावं असं वाटतं तुम्हाला?
मग बाईट द्यायला एवढं काय घाबरताय? मग द्यायला आलेत ना.
देशाचे पंतप्रधान मोदी नको आहेत आपल्याला. मोदींनी काय सुद्धा ठोस कामं केलेली नाहीत.
दादागिरी राजकारण नाही.
शेतकऱ्यांना पूर्णपणे देशोधडीला लावलेला आहे. हमी भाव दिलेला नाही, मालाला भाव नाही. 2014 मध्ये बी सोयाबीन 4000नंच विकत होतं, आता बी सोयाबीन 4000नंच विकते. मालाला दुप्पट दर पाहिजे होता म्हणून तो दुप्पट दर त्यांना मिळालेला नाही. प्लस त्यांनी काय केलं, प्लस अजून काय केलं, 18% GST शेतकऱ्याच्या माती मारला, जेणेकरून 1 लाखाचं खत घेतलं तर 18,000 रुपये त्याच्याकडून घेते आणि देताय तुम्ही किती, 6,000 रुपये. 4 महिन्याला 200-500 रुपये प्रत्येक महिन्याला पेन्शन म्हणून त्यांना देताय. आणि वरनं काय त्याचं नाव, शेतकरी सन्मान निधी, ज्याचा ती शेतकऱ्याचा काय तर फायदा आहे का? 18,000 घेऊन तुम्ही 6,000 रुपये देताय. ह्यात मोदी सरकार फसलेलं आहे. त्याच्यानंतर तुम्हाला सांगतो, बेरोजगारामध्ये तरुण, भरपूर तरुण लोक बेरोजगार आहे. सध्या बेरोजगारी भरपूर देशामध्ये आहे, तुम्हाला पण माहित आहे. त्याच्यानंतर मोबाईल कोणाचा, त्याच्यानंतर हे झालं.
बोला बोला बोला.
त्याच्यानंतर 68 टन सोनं जे होतं, 68 टन सोन्याचा ह्यांनी अजून हिशोब दिलेला नाही. 68 टन सोनं कुठं गेलं त्यांना विचारा. 370 आज तुम्ही हटवलं सगळेजण, आम्ही म्हणलो मोदी 370 हटवलं. अरे काय खेकडा हटवलं? 370 ब, 370 अ आणि 370 ब अशी दोन कलम आहेत. दोन्हीमधलं 370 ब काय माहिती आहे का? परदेशातल्या लोकांनी आपल्या काश्मीरी एरियात येऊन जागा घेणे नाही. मग ह्याने कुणाचं चांगलं केलं? अंबानी अदानीचं चांगलं केलं, त्यांनी तिथं करोड रुपये गुंतवले. आणि हे आपल्याला काय वाटलं की 370 हटवलं, बाबा आमचं काम काश्मीरमध्ये आमचं चांगलं काम झालं, असं काही सुद्धा झालं नाही. राम मंदिर बांधलं, राम मंदिर आम्ही सगळेजण हिंदू माणसांचं ते दैवत आहे, आम्ही त्याला मान देतो. पण राम मंदिर बांधल्यानं काही लोकांच्या रोजगाराचा प्रश्न सुटलेला नाहीये. त्यामुळे हे सरकार इथं फसलेलं आहे. यावर्षी बदल जनतेतून आहे. आणि आता सध्या काय झाले तुम्हाला सांगू का, पुढारी जी आहेत ती मोदी मोदी म्हणून पळायला लागले तर, आणि जी बाकीची जी लोक आहेत ती आपल्या आपल्या पद्धतीने जनतेनं, जनता जनार्दन आहे, शेवटी जनतेने विचार केलाय की बाबा ह्या वर्षी आपल्याला मोदी नको आहे.
आता यांनी जे मत व्यक्त केलं त्याबद्दल तुमचं मत काय?
आता जे मत व्यक्त केलं ते त्यांच्या त्यांच्या पद्धतीने त्यांनी केलं असेल, परंतु मला या ठिकाणी सांगायचं आहे की गेल्या 10 वर्षामध्ये मोदीजींनी देशाचा विकास जो केला आहे, आता माझा काँग्रेसचा मित्र शरद परकाळे आज रोज फिरतोय. आम्ही पहिल्यांदा इथं काँग्रेसच्या काळात रस्ता आहे का खड्ड्यातून रस्ता आहे का रस्त्यातून खड्डाही कळत नव्हतं. आम्हाला इथून सोलापूरला जायला 3 तास लागत होते. आज आम्हाला पोटातलं पाणी हलत नाही. आता काँग्रेसवाल्यांना सुद्धा गुदगुल्या होत्या ते रस्त्यावरून जाताना. आज अमेरिकेमध्ये जे रस्ते आम्ही पिक्चरमध्ये बघत होतो ते रस्ते आज इथं आमच्या गावापर्यंत आलेत. ते GSTचा विषय बोलला, आता माझे मित्र शरद परकाळे बोलले, GST ही काँग्रेसच्या काळात सुद्धा ती एक 5% टॅक्स होता, परंतु
त्यांचं झाल्यावर बाईट घेतो.
त्यावेळेस यांनी विरोध केला होता त्या GST ला.
त्यावेळेस फक्त हे GSTचा पैसा जो शासनाकडे पोचत नव्हता, मधले जे व्यापारी आहेत ते मध्ये GSTच्या पावत्या रद्द करून ते पैसा हा खाण्याचं काम करत होते.
तुम्ही सर नोट नॉर्मल नोट करून ठेवा. नोट विषय नोट करून ठेवा, त्या विषयावर बोला परत.
पण मोदी आल्यापासून आपल्या देशाचा विकास असू द्या किंवा आमच्या महाराष्ट्राचा विकास असू द्या, गावचा विकास असू द्या, अतिशय चांगल्या पद्धतीने होत आहे. तुम्हाला आता आम्ही ग्रामपंचायतमध्ये काम करतोय आणि आता काँग्रेसचं राजकारण काय आहे की BJP मुस्लिम विरोधी आहे. आज आमच्या गावामध्ये कमीत कमी काँग्रेसच्या काळामध्ये 4-5 घरकुल यायचे, आज आम्ही 400 घरकुल देतो लोकांना मोदी आवास योजनेच्या नावातून. प्रत्येकांना PM किसानचे पैसे मिळतात. का हो इतक्या दिवस त्यांचे हात बांधले होते का? 1 रुपया केंद्रातून 1 रुपया पाठवलं तर खाली 5 पैसे यायचे. आज तुमच्या मोदींनी 10 रुपये जरी पाठवले तर प्रत्येकाच्या बँक अकाउंटमध्ये 10 रुपये येतात. मधले हप्तेखोरी बंद झाले. आज गोरगरिबांना आयुष्यमान भारत कार्डमधून 5 लाखापर्यंत मोफत उपचार मिळतात. हे मोदींचं चांगलं काम दिसत नाही तुम्हाला? हे अजिबात असे भुलैयांना जनता बळी पडणार नाही. आणि राहुल गांधी जर पंतप्रधान झाले तर कुत्रं सुद्धा काय कपडे घालून हिंडलं असतं. अजिबात राहुल गांधी सरपंच व्हायच्या लायकीचा माणूस नाही. सरपंच व्हायचा मी स्पष्ट सांगतोय. आणि त्याला जनता एवढी इडी नाही देशातली. त्यामुळं राहुल गांधी आम्ही त्यांचं जे स्वप्न आहे ते कायम स्वप्नच राहणार आहे. आणि 100% मोदीजीच खंबीर नेतृत्व पुन्हा देशाच्या सत्तेवर बसणार आहे, हे मला खात्री आहे.
आणि यांनी जी मुद्दा काढला की मंदिर कशाला, मंदिराच्या ऐवजी
मंदिर कशाला, म्हणजे हिंदू धर्मामध्ये आपल्याला मंदिर श्रद्धास्थान असतं. नुसतं मंदिरच बांधलंय असं नाही, कारण मोदी सरकारनं गेल्या 10 वर्षामध्ये एम्स कॉलेज बांधले, इंजिनिअरिंग कॉलेज बांधलेत, मेडिकल कॉलेज बांधलेत,
विकले तर त्यांनी काँग्रेसच्या काळात तयार झाले.
असे भयंकर आपल्याला कामं केलेत. नुसतं रस्तेच बांधले नाहीत, संसद भवन बांधले. संसद भवन 3 वर्षामध्ये जागतिक स्तराचे संसद भवन बांधले आपल्याला. हे काम आपल्याला दिसायला पाहिजे. याच्याकडे दुर्लक्ष न करता मोदीने काय केलं, मोदीने काय केलं विचारण्यापेक्षा गुगलवर सर्च करून बघा मोदीने केलेले कामं काय आहेत. तुम्हाला सगळे कामं दिसतील. राम मंदिर बांधलंय, तसं कॉलेज पण बांधलेत, कॉलेज बांधलेत, त्याच पद्धतीने तरुणांना रोजगार पण दिलेत. तरुणांना रोजगार नाहीत कशावरून म्हणता? कोण बेरोजगार आहे? प्रत्येकाने त्याच्या त्याच्या कुवतीनुसार काम मिळतं. ज्याची शैक्षणिक पात्रता केवढी आहे, त्याची काम करण्याची पद्धत किती आहे, त्यानुसार त्यांना मिळते. आता आमचे मित्र शरद परकाळे म्हणले बेरोजगार आहेत, ते स्वतःच एका कंपनीमध्ये पार्टनर म्हणून काम करतात. ते बेरोजगार आहेत का? रोज गावगाव फिरतात, या जिल्ह्यातून त्या जिल्ह्यात, कशातून फिरतात, त्या कोणत्या रस्त्यावर फिरतात? मोदीने बांधलेल्या रस्त्यावर. तो रस्ते कसे आहेत? तर पोटातून पाणी न हलणारे असे रस्ते आहेत, चौपदरीकरण रस्ते केलेले.
म्हणजे मोदी सरकारनं भरपूर काम विकास केला आणि 2004 ते 24 हा 10 वर्षाचा कालावधी आहे.
नवीन शोध, नवीन शोध, नवीन शोध, नवीन शोध.
तसंच महागाई 2004 ते 14 या 10 वर्षाचा जर विचार केला तर महागाई काहीही झालेली नाही, खूप मोठ्या प्रमाणात आपल्याला प्रगती झालेली दिसते.
टोल घेतला, टोल घेतला म्हणत होता आपण सगळेजण. काय ऐका ना, सगळ्यांचाच विषय आहे.
ए बोला बोल.
ज्या वेळेस काँग्रेस सरकार होतं, मरोड्याला एक टोल होता, मरोड्या पुढे गेले मंगळवारला एक टोल होता आणि सोलापूरच्या जवळ एक टोल होता. 3 टोलचे पैसे आज एका टोलला जाते तुमचे. एवढा एक्सप्रेस हायवे केला, कशासाठी केला हो तुम्ही?
डिझेल बचत, डिझेल बचत.
टोल घेतला, टोल घेतला म्हणता, या टोलचं उत्तर हे आहे. दुसरं होता काश्मीर मुद्दा, हो ऐकून घ्या, काश्मीर मुद्दा होता तुमचा 370 हटवलाय म्हणताय तुम्ही, ऐका 370 ब हटवलं म्हणताय, ठीक आहे, हटवलाय म्हणताना आज आपल्यासारखं maharashtra सारख्या सरकारनं तिथं जमीन घेतली.
ऐका ऐका, बोलून घ्या, बोलून घ्या. येथील सलगर या ठिकाणी मी आहे. तर या ठिकाणी आपल्या लोकसभेच्या निवडणुकीसंदर्भात नागरिकांची मतं काय आहेत ते जाणून घेऊया आपण. एक मिनिट, तुमचं काय नाव दादा?
नमस्ते, माझं नाव उमेश सदाशिव खर्जे, राहणार सलगर बुद्रुक, तालुका मंगळवेढा.
सध्या लोकसभे निवडणूक चालू आहे, तर तुम्हाला देशाचे पंतप्रधान कोण व्हावं असं वाटतंय?
सध्या निवडणूक चालू असताना मला असं वाटतं किंवा सर्व जनतेला असं वाटतं की फिर एक बार मोदी सरकार, तिसऱ्यांदा मोदी साहेबांना आपल्याला पंतप्रधान झालेलं पाहायचं आहे असं सर्व जनतेला वाटतं. लहान मुलापासून थोर व्यक्तीपर्यंत सर्वांना फक्त एकच चेहरा दिसतो, फक्त आणि फक्त मोदी साहेबच हे आपल्याला पंतप्रधान झालेले सगळ्यांनाच आवडतील. का? कारण त्याचं असं एक कारण आहे, मोदीनं कधी जात पात धर्म पंथ बघितला नाही. जी योजना मोदींच्या आहेत, आता कुसुम सोलार पंप योजना आले, त्याच्यामध्ये कोणत्या जातीचा त्यांनी विचार करून ती कोणत्या धर्माचा आहे कधी विचार करून त्याला दिलं नाही. शेतकरी आहे त्या प्रत्येक शेतकऱ्याला दिलंय. सरकारच्या जे काही योजना येतील प्रत्येक नागरिकाला दिले जातात, त्याचा धर्म कोणता आहे, जात कोणती आहे कधीही बघितलं जात नाही. म्हणून निपक्षपणे काम करणारं मोदी सरकार आहे, विकासावर काम करणारं आहे, आपला देश सुरक्षित करणारं सरकार आहे. म्हणून आम्हाला वाटतं की मोदी ही परत एकदा पंतप्रधान झालेच पाहिजे, कारण सर्व नागरिक आपलं सुरक्षित राहण्यासाठी मोदीजींना आपल्या केंद्रावरती <clears throat> बॉर्डरवरती जे काही सैनिक आहे त्यांचं खूप मोठं सबलीकरण केलेलं आहे. त्यांना लागणारं साहित्य असतील ते सर्व त्यांनी आले पंचवार्षिक 10 वर्षामध्ये खूप मोठ्या प्रमाणात बदल करून टेक्नॉलॉजी वापर केलेला आहे.
पण बरेच जण म्हणतात की भाजप हा पक्ष हिंदू मुस्लिम करतो किंवा मोदी हिंदू मुस्लिम करते, त्याबद्दल तुमचं काय मत आहे?
भाजप हा कधीच हिंदू मुस्लिम करत नाही, कारण आपला देश स्वातंत्र्य झालं त्यावेळेस काय धर्माच्या आधारित फाळणी केली होती म्हणजे, आणि नंतर काय केलं, आपल्या देशात राहणारे हिंदू असतील, मुस्लिम असतील, बौद्ध असतील, पारसी असतील, शीख असतील, अनेक धर्माची लोक इथं राहतात, गुन्ह्या गोविंदात राहतात. आणि मोदीजीने एखादी योजना आणली फक्त हिंदूंसाठी आहे का? नाही. आता गॅस दिले, हिंदूंनाच दिलेत का? नाही, सर्वांना दिले.
PM किसान योजना आहे, कुणाला दिली? प्रत्येक शेतकऱ्याला दिली. तो शेतकरी हिंदू आहे का मुस्लिम आहे का बौद्ध आहे शीख आहे कधी बघितलं नाही. फक्त हे विरोधकांची चाल आहे, लोकांना जनतेला कन्फ्यूज करायचं आणि <clears throat> मतदानाचं राजकारण करायचं चालू आहे.
आपल्या सोलापूर लोकसभे निवडणूक चालू आहे, तर सोलापूर लोकसभेचे उमेदवार कोण असावेत असं तुमची इच्छा आहे किंवा तुम्हाला काय वाटतं?
सोलापूरचे खासदार म्हणून माननीय रामभाऊ सातपुते हेच निवडून येणार आहेत हे आम्हाला आणि सर्व जनतेला माहीत आहे. कारण रामभाऊ सातपुते हे एक यंगस्टर आहेत, वेल एज्युकेटेड आहेत आणि कामाचा माणूस आहे. त्यांना आरोग्य विभागामध्ये भरपूर असं काम केलंय की कोणी व्यक्ती जर गेला, बाबा आमची काय अडचण असतील तर त्या एखाद्या अधिकाऱ्याला काय कॉन्टॅक्ट करायचा असेल तर जागेवर तो करून त्या व्यक्तीचा प्रॉब्लेम सॉल्व्ह केला जातो. आता आयुष्यमान भारत योजना आहे. आयुष्यमान भारत योजना ही लहानापासून थोऱ्यापर्यंत. आता माझंच उदाहरण सांगतो, 31 मार्चला मला एक मुलगी झाली, त्यावेळेस तिला आयसीयूमध्ये ठेवण्याची गरज भासली. तो पूर्ण खर्च, जन्मलेल्या बाळाचा पूर्ण खर्च आयुष्यमान भारत योजनेमार्फत फ्री ऑफ कॉस्ट होतो. एक महिना आम्हाला आयसीयूमध्ये ठेवावं लागलं, पूर्ण झिरो बजेटमध्ये ते पूर्ण झालं. म्हणजे मोदीचं प्रत्येक नागरिकांना, प्रत्येक व्यक्तींना आयुष्याची गॅरंटी आहे. आयुष्यमान भारत योजनेमार्फत प्रत्येक नागरिकाला त्या आर्थिक आपलं सवलत दिली जाते.
मंगळ तालुक्यातील सलगर या ठिकाणी आलोय, तर या ठिकाणी दादा आपलं काय नाव?
संजय पोद्दार.
संजय पोद्दार या ठिकाणी आपल्याला माहिती देतील. हे सध्या लोकसभेचं निवडणूक चालू आहे, तर नरेंद्र मोदी हे पंतप्रधान व्हायचं अशी बऱ्याच इच्छा आहे, तर तुमची इच्छा काय आहे?
आमचे जे आहे नरेंद्र मोदी पंतप्रधान व्हायची इच्छा आहे, कारण ते सर्व कामं व्यवस्थित केलेलं आहे.
कारण काय?
हां,
सांग, बोला.
आहे कामं व्यवस्थित चांगली केलेलं आहे.
आपलं सोलापूर लोकसभेला उमेदवार कोण असावा?
राम सातपुते,
कारण काय त्याचं?
कारण काय कष्टाळू आहे, कष्टाळू आहे, गरीब घरातला नेता आहे.
आणि ते बाहेरचा उमेदवार असं एक चर्चा चालू आहे.
नाही असणार काय.
आणि त्याविषयी मला अजून बोलायचं आहे.
बरं बरं.
मला ते बाहेरचं ना आतलं याविषयी बोलायचं आहे. आता लहान मुलगा सुद्धा सांगतोय केंद्रामध्ये मोदी येणार आहे, आणि मला आपण शिंदे साहेबांना 40 वर्ष सोलापुरात निवडून दिलं, केंद्रात गृहमंत्री होते, ऊर्जा मंत्री होते आणि मुख्यमंत्री सुद्धा होते.
काय ते नर्सिंग जागा हटप केलं
त्यांनी आमच्या भागातील पाण्याचा प्रश्न सोडवू शकले नाहीत, 1 रुपयाचा निधी देऊ शकले नाहीत. केवळ मुंबई आणि दिल्लीमध्ये वाऱ्या करायच्या आणि सोलापूरने मला गृहमंत्री केलं, हे केलं, परंतु तुम्ही सोलापूरसाठी दिलं काय? आणि आता तर मोदींचं सरकार येणार आहे, त्यामुळं आता जर त्यांनी ठरवलं, जरी खासदार काँग्रेसचा झाला तर त्यांनी करणार आहेत काय, निधी कुठून आणणार आहेत?
तरी निधी परत विरोधात सरकार आहे म्हणणार आहे.
त्यांच्या बापाला काय करता आलं नाही आणि ले काय करणार आहे? अजिबात या भूलथापायला आम्ही बळी पडणार नाही. केंद्रामध्ये जे सरकार आहे तेच राज्यामध्ये आहे आणि इथे सोलापूरचा जे विकास करायचा असेल तर खरोखर बीजेपीचाच खासदार निवडून येणार आहे, ही 100% मला खात्री आहे.
आपण आहे लोकसभे निवडणूक सुरू आहे 2024ची, तर इथं नागरिकांची मतं जाणून घेण्यासाठी या ठिकाणी आले आपण.
नमस्कार, माझं नाव देवानंद स्वामी आहे.
खाली खाली जरा, खाली जरा, खाली जरा.
तर सध्या लोकसभे निवडणूक लागली, त्या लोकसभे निवडणुकीमध्ये राम सातपुते हे उमेदवार म्हणून आपल्याकडे येऊन गेले. तर माझं असं म्हणणं आहे की मोदीजींनी जे काम केलं आहे ते फार उत्तम काम आहे. आता जिल्ह्यामध्ये एक चर्चा चालू आहे की राम सातपुते बाहेरचे आहेत. मला सांगा, शरद पवार कुठले? बारामतीचे. थांबले माढ्यामध्ये बाहेरचे नाहीत का? हे जे आतलं बाहेर जे काम चालू केलं आहे हे फार निगेटिव्ह आहे. मला असं वाटतं की राम सातपुते हे एक कष्टकरी जो ऊसतोड कामगाराचा मुलगा आहे त्यालाच आम्ही निवडून देणार. आता मला सांगा, इंडी गठबंधन झालं, या इंडी गठबंधनमध्ये पंतप्रधान कोण होणार हे त्यांचं निश्चित नाही. अहो, हे तर देशाचं निवडणूक आहे, त्यांचा पंतप्रधान निश्चित नाही, मग देश पुन्हा चालवणार. आता जे राहुल गांधी आहेत, राहुल गांधी जाऊन परदेशात आपल्या देशाची बदनामी करले, मग यांना आपलं देश चालवता द्यायचं काय? हे कदापि शक्य होणार नाही. आम्ही हे जी सत्ता आहे आमच्या भारताची, हे आम्ही नरेंद्र मोदींनाच देणार. आणि आमच्या Solapur लोकसभेमध्ये राम सातपुते हेच निवडून येणार. आता हवा आहे काँग्रेसची, पण ही हवा पुढे पुढे फुस होणार आहे. राम सातपुते कमीत कमी 1.5 ते 1.75 लाखांना निवडून येणार म्हणजे
आज संध्याकाळी फसवतो.
तुम्ही काय संविधानाबद्दल कोण
येणार. आणि जे मोदीजींनी जे नारा दिला आहे, अबकी बार 400 पार, 400 पार नाही 411 सीट येतील, हे माझी नक्की आहे, माझी खात्री आहे.
या ठिकाणी आपण एक तुम्ही तिघं चौघं बसलाय, संविधानाबद्दल जरा बरेच ओरड चालू आहे की मोदी संविधान हटवणार आहेत वगैरे, तर त्याबद्दल कोण जरा माहिती सांगलं का?
आता काँग्रेसकडं बाकी काय उरलेलं नाही, त्यामुळं आमच्या दलित बांधवांमध्ये एक अफवा पसरवण्याचं काम काँग्रेस करतंय.
संविधान एकच वाक्य राहिले.
मला सांगा, ज्या संविधानाची निर्मिती परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केली, त्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा 1952च्या निवडणुकीमध्ये आणि 1955च्या निवडणुकीमध्ये कुणी पराभव केला हो? या काँग्रेसवाल्यांनी पराभव केला. आणि कुठल्या तोंडानं म्हणतात हे संविधान बचावून संविधान हे करावं? ह्या काँग्रेसनी 60 वर्षाच्या आपल्या कार्यकाळामध्ये 80 वेळा संविधानाची तोडफोड चिरफोड केलेली आहे. आणि तेच लोक कुठल्या तोंडानं म्हणतात की संविधान बदलणार, संविधान बदलणार. मोदी साहेबांनी एकदा संविधान बदललं ते खरं आहे, परंतु ते संविधान कशासाठी बदललं? ते आजपर्यंत जम्मू काश्मीरमध्ये लाल किल्ला, लाल चौकामध्ये आपला तिरंगा फडकला होता. तो जम्मू काश्मीर आपला भाग असून सुद्धा तिथं आपलं संविधान लागू इतक्या दिवस काँग्रेसनं होऊ दिलं नव्हतं. तिथं संविधान लागू करण्याचं काम खऱ्या अर्थानं मोदी साहेबांनी केलंय. आणि हे काँग्रेसवाल्याचं काम आहे, हिंदू मुस्लिम राजकारण, हिंदू मुस्लिम हे राजकारण करायचं, परत संविधान याच्याशिवाय ह्यांना विकासाचं राजकारण अजिबात समजत नाही. त्यामुळे ही केवळ ह्यांची चुकीचे आरोप आहेत असं मला वाटतंय.
धन्यवाद. आपण या ठिकाणी तिघा चौघांच्या मुलाखती घेतल्या आणि सर्वांच्यातून लक्षात आलं की जे काही वातावरण आहे ते आता आपण सर्व समक्ष पाहिलेलंच आहे. सुदर्शन न्यूजसाठी कॅमेरामन उमेश खर्चेसह रामेश्वर कोरे, पंढरपूर.